रत्ना, अगं रत्ना, चल की आज शाळेच्या तासभर आधी बोलावलंय, पाहुणे यायचे शाळेत.
आले.
अगं चल पटकन, अजून जाताना सकीनाला पण बोलवायचंय.
तुम्ही निघा ग, मला काय लवकर यायला होणार नाही. आज मंगळवार, आमच्याकडच्या पाण्याचा दिवस. सकीना सुद्धा पाणीच भरत असेल, तिच्याकडे जाऊन बघा ती येते का.
तुमच्याकडे पाणी मंगळवारी येतं, आमच्याकडे पाणी रविवारी येतं, म्हणून मी आणि कौशल लवकर येऊ शकतो.
गेल्याच्या गेल्या रविवारी शिवार फेरी बुडली की आपली. तरी मी बाईला म्हणालो होतो, शिवार फेरी रविवारी ठेवू नका, पण ते म्हणाले बाकी दिवशी शाळा सोडून कसं येणार.
आमच्याकडे पाणी सोमवारी येतं, पण मला काही फरक पडत नाही. माझ्या बाबांनी नळाच्या पाईपाला डायरेक्ट मोटर बसवलंय. पाणी आलं की नुसता बटन चालू करायचं, लगेच पाणी घरात.
आम्हाला तर रविवारची तयारी शनिवारीच करावी लागते. हंड्या, कळशा, तापेल्या सगळ्या लाईनीतच लावाव्या लागतात. सकाळी जेव्हा नळ चालू होतात तेव्हा सगळे तिकडंच गोळा होतात आणि जेव्हा नळ चालू नळातून पाणी आलं की सगळ्यांची धावपळ सुरू होती. एखाद्या दिवशी तर दम लागलेल्या म्हाताऱ्यासारखा नुसता फुसफुसतच राहतो. पाणी यापेक्षा हवाच येते.
रत्ना, ए कुठं गेली होतीस? मागे बादली भरून वाहिल्याचा आवाज येतोय.
शी, ही पाण्याची कटकट कधी संपणार कोणास ठाऊक.
आम्ही पुढे जाऊ का?
ए 5 मिनिटं थांबा, आता पाणी जायचं, मग तुम्ही सगळे सोबत जा. मग तुम्ही सगळे सोबत जा. मग तुम्हाला पाण्याची कटकट वाटते? माझं तर 10वीचं वर्ष आहे. आईची दिवस पाळी असली की आम्हाला दोघांनाच पाणी भरावं लागतं.
आणि शाळेत बाई सांगतात, पाणी अडवा, पाणी जिरवा, पाण्याची बचत करा. पाणी आलं तरी पाहिजे पाणी अडवायला, पाणी जिरवायला. त्या मोहनच्या घरासारखं पाणी अडवायचं, बटन दाबलं की पाणी घरात.
मी तुम्हाला एक गंमत दाखवतो, थांबा जरा. मी आमच्या पर्यावरण अभ्यासासाठी एक चिकट वही बनवली, ती वाचा म्हणजे तुम्हाला पाण्याबद्दल काहीतरी बऱ्याच गोष्टी कळेल.
अगं रत्ना, असं वाटते पाणी गेलं, आवाजही बंद होतोय. जा तू लवकर बॅग घेऊन ये, आपल्याला जायचंय, उशीर झाला आधीच. चला चल गं रत्ना.
मुलांनो, आज आपल्याला पाण्याची गोष्ट हा 26वा धडा शिकायचा आहे. तर दशरथ कुठे गेला? चल दशरथ, ये लिहून दाखव पाण्याची गोष्ट. सगळ्यांनी हा धडा संवाद रूपात आपल्याला घ्यायचा आहे, त्यामुळे सगळ्यांनी चला पुस्तक काढा.
हे बघ, इथे इथे रेष दे. आता लिही. सर्वांनी पुस्तक काढायचं आहे. 26वा धडा काढा. पान नंबर
15.
15.
ए, सर्वांनी पटपट जेवण. दीपक दादाची चिकटवही वाचायची आहे ना?
हो ना, शाळेत आलो तेव्हा परिपाठ, मग पाहुण्यांचा भाषण, वेळच नाही मिळाला.
बाई, आम्ही पर्यावरण अभ्यासाचं काहीतरी आणलं आहे.
अरे, ही रत्नाच्या दादाची चिकट वही आहे आणि या वहीमध्ये सर्व पाण्याविषयी माहिती लिहिलेली आहे. तर आपण सर्वांनी ही वाचूयात, ठीक आहे?
हो.
पण आपण असं करूयात का की या माहितीचा आपण तक्ता बनवूया आणि तो वर्गात लावूया आणि दुसऱ्या दिवशी परिपाठाला आपण या माहितीचं वाचन करून घेऊयात. कसं?
मस्त.
ठीक आहे.
हो, पाण्याची बचत कशी करू शकतो ते आम्ही लिहून आणतो.
महत्वाचं म्हणजे
त्याप्रमाणे प्रत्यक्षात वागूया.
महत्वाचं म्हणजे त्याप्रमाणे प्रत्यक्षात वागूया. धन्यवाद.